सुटल्यावरती आपल्याला कोणीतरी घ्यायला आलं आहे तेव्हा आपल्या चेहऱ्यावर जो आनंद होतो ना, तसंच मला नंदिनीसोबत असल्यावर होतो. मला सतत वाटतं की तिच्या सहवासात राहावं, तिला मी नेहमी मदत करायला पाहिजे, तिच्या मी कामी यायला पाहिजे असं मला सारखं वाटतं. आणि आजकाल माझं ते होतं पण आहे. आधी कसं नंदिनी मला इग्नोर करायची, मी केलेल्या कामाची प्रशंसा नाही तर नावं ठेवायची, पण आता तसं होत नाही. ती स्वतःहून मला मदतीचा हात मागते, माझ्याशी काही गोष्टी शेअर करते, त्यामुळे खरंच आमचं खूप चांगलं जमलं आहे. मग वकील म्हणतात की मग डिवोर्स मागे घेणार का? त्यावर जीवा जरा असं म्हणजे थोडं थांबतो आणि म्हणतो की डिवोर्सचं माहिती नाही, पण जसा हा एक महिना गेला तसे पुढचे जर 4 महिने अजून गेले ना तर मला असं वाटतं की डिवोर्स घेण्यापासून कदाचित नंदिनीसुद्धा माझं ऐकून डिवोर्स घेणार नाही, एक अंदाज सांगतोय मी. त्यावर वकील म्हणतात की मी तर देवाला आजच ह्या बापाला मी असा म्हणजे एक प्रकारे असं साकडं घालणार आहे की हे जोडपं डिवोर्स साईन करून बसलेलं आहे, पण लवकरच यांच्या नात्यांमध्ये बहर येऊ दे आणि हे स्वतःहूनच डिवोर्स मागे घेतील, कारण मलासुद्धा हेच वाटतं की तुम्ही दोघांनी डिवोर्स नाही घ्यायला पाहिजे. दुसरीकडे काव्या आता गणपतीसमोर पाया पडत असते आणि अचानक तिला मोदकांचं ते बॉक्स दिसतं. ते मोदक पाहिल्यावरती काव्या विचार करते की जर आता मी लहान असते ना तर पटकन मोदक उचलून खाता आला असता, पण मोठं झाल्यावर काही जबाबदाऱ्या असतात, काही बंधनं असतात. जर आता हा मोदक मी खाल्ला तर मला घरातील नावं ठेवतील की देवाचा प्रसाद हिने चोरून खाल्ला म्हणून. पण मी काय म्हणते, माझ्या तोंडाला इतकं पाणी सुटलं आहे आणि असंही देवाचा प्रसाद खाण्यासाठीच असतो ना, मग एक मोदक खाल्ला तर काय बिघडलं, जाऊ दे एक मोदक खाऊनच घेते मी, खूपच तोंडाला पाणी सुटतंय, असंही मोदक थोडी रोज खाता येतात, असं म्हणून ती त्या मोदक उचलते आणि म्हणत असते की चोरून केलेल्या गोष्टीला कोण लक्ष नाही देत. आणि आता गुरुजी मागून येतात आणि म्हणतात चोरून केलेल्या गोष्टी ह्या कधी ना कधी समोर येतातच. तेव्हा आता काव्याच्या हातातला मोदक हा असा खालीच पडतो आणि मग काव्या जरा बिचकते की गुरुजी असं का म्हणाले. ती म्हणते की काय झालं गुरुजी, तुम्ही इथे? तेव्हा ते म्हणतात की हो, मला यायला परमिशन लागत नाही आणि आज मला मानिनी, नंदिनी आणि देशमुख परिवार नाही तर मला फक्त तुझ्याकडे काम आहे काव्या. तेव्हा आता काव्या खूप घाबरली आहे. ती म्हणते की गुरुजी माझ्याकडे तुमचं काय काम आहे? तेव्हा ते सांगू लागतात की वादळ येणार आहे, वादळ, आणि हे इतकं सोपं वादळ नाही आहे, तुला परीक्षा द्यावी लागणार आहे, परीक्षा नाही तर अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. त्यावेळेला काव्या म्हणते की खरंच गुरुजी असं काय होणार आहे माझ्या आयुष्यात? तेव्हा ते सांगतात की हे बघ काव्या, अगं चोरून केलेल्या गोष्टी, भूतकाळ ह्या गोष्टी किती लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी त्या कधी ना कधी समोर येतातच. आणि जेव्हा त्या समोर येतात आणि आपल्याला कोणीतरी काहीतरी प्रश्न विचारतो तेव्हा आपल्या तोंडात ती गोष्ट आलेली असते, फक्त आपण ती बोलायला घाबरतो. पण आता हे वादळ असं येणार आहे ना की तुझ्या तोंडावर आलेल्या सगळ्या गोष्टी, तुझ्या मनातलं गुपित तुला सगळं बाहेर काढावं लागणार आहे. तुझं जे काही तू लपवून ठेवलेलं सत्य आहे ते तुला सांगावंच लागणार आहे. त्यावेळेला काव्या म्हणते कोणतं सत्य गुरुजी, तुम्ही काय म्हणताय, मला खरंच समजत नाही आहे, तुम्ही प्लीज स्पष्ट बोलता का? त्यावर गुरुजी म्हणतात की मी स्पष्ट कसं बोलणार, माझी विद्या मला परवानगी देत नाही आहे स्पष्ट बोलायला, फक्त मी तुला सावध करत आहे की पुढे खूप मोठं वादळ येणार आहे, अग्निपरीक्षा द्यायला तयार राहा काव्या. काव्या म्हणते की गुरुजी असं नका ना म्हणू प्लीज, मी तुमच्या पाया पडते हवं तर, पण मला प्लीज प्लीज मला सांगा की माझ्या आयुष्यात असं काय होणार आहे की तुम्ही मला म्हणताय की तुला अग्निपरीक्षा द्यावी लागेल. मला तर आताच भीती वाटायला लागली, कारण मी त्या गोष्टीला कसं सामोरं जाऊ जर मला माहितीच नाही आहे की ती गोष्ट काय आहे ते. तेव्हा गुरुजी सांगतात, हे बघ काव्या, अगं तुझ्या बहिणीला नंदिनीचा विषय घे. मी तिला म्हणालो होतो की तुझ्या आयुष्यात वादळ येणार आहे. काय झालं मग तेव्हा? तुला माहिती आहे ना ती गोष्ट? काव्या म्हणते, हो गुरुजी, म्हणूनच मला जास्तच भीती वाटायला लागली की असं कोणतं वादळ येणार आहे. आधीच माझ्या संसार करण्यामध्ये मी खूप घाबरलेले आहे आणि आमच्या संसाराची सुरुवात पण खूप चुकीच्या गोष्टींमुळे झाली आहे आणि त्यात आता तुम्ही संकटं वादळं म्हणताय तर मी खूप घाबरली आहे. त्यावर गुरुजी म्हणतात की प्रत्येक आलेल्या गोष्टीला सामोरं जावंच लागतं आणि जे लिखित असतं, जे घडणार असतं ते घडतंच, त्यामुळे इतकं घाबरायची काही गरज नाही आहे तुला. पण तू जे काही लपवून ठेवलेलं आहे ते सत्य आता लवकरात लवकर बाहेर यायलाच पाहिजे. तर मग काव्या जरा घाबरते आणि गुरुजी म्हणतात की बस मला एवढंच तुला सावध करायचं होतं, मी निघतोय असं म्हणून ते जातात. पण काव्याचं मात्र लक्षच लागत नसतं. ती पूर्णपणे घाबरलेली असते की असं कोणतं वादळ माझ्या आयुष्यात येणार आहे, काय होणार आहे माझ्या आयुष्याचं, तिला चिंता लागलेली असते. तर प्रेक्षकांनो, इकडे आता नंदिनी आणि जीवा दोघंही आता तिथे देवासमोर प्रार्थना करत असतानाच ते चुकून आता आनंद हा डेकोरेशनमध्ये आनंद निवासचा जो काही राजा लिहिलेला असतं तर त्या डेकोरेशनमधला आनंद हा शब्द खाली पडून जातो. ते बघताच आता नंदिनी घाबरते आणि म्हणते की जीवा, हे काय झालं? काही विघ्न येणार आहे का माझ्यावरती? संकट येणार आहेत का? नेमका आनंद हा शब्द कसं काय खाली पडला? म्हणजे माझ्या आयुष्यातला आनंद काय दूर जाणार आहे का? त्यावर जीवा म्हणतो की नंदिनी, काही अंधश्रद्धा म्हणू नकोस. अगं ते डेकोरेशन आपणच केले आहे ना, मग चुकून पडलं असेल, त्याचा गम निघाला असेल म्हणून तो शब्द खाली पडला आहे ना, मग त्यात काय लगेच विघ्नच यायला पाहिजे का? काही पण म्हणू नकोस, थांब मी जाऊन लावतो. लगेच आता जीवा ते आनंद नावाचं बॅनर उचलतो आणि वरती लावून देतो आणि म्हणतो की झालं आता आनंद निवासचा राजा. त्यावर नंदिनी म्हणते की ठीक आहे. पण नंदिनीच्या चेहऱ्यावर साफपणे दिसत असतं स्पष्ट की तिला खूप असं भीती वाटायला लागली की असं का झालं म्हणून, डेकोरेशन अचानक खाली का पडलेलं आहे. मग जीवाला ते समजत असतं. तर आता सगळी पंगतच बसलेली असते आनंद निवासची आणि सगळ्यांना आता जीवा वाढत असतो की घ्या, कोणाला गरमागरम डाळ हवी आहे, गरमागरम भात पुरी असं सगळं तो म्हणत असतो. आणि नंदिनी खूप हसत असते कारण जीवाचं ते बोलणं ऐकून तिला वेगळंच वाटत असतं. सगळेजण छान असं जेवण करत असतात, देवासमोर नैवेद्य ठेवलेला असतो, आरती पण झालेली असते आणि छान असं आनंद निवासमधल्या गणपतीचं आगमन झालेलं असतं. पुढे आता गणपती बाप्पा बसलेले आहेत म्हणूनच देशमुखांच्या परिवारामध्ये युग आलाय. खूप दिवसानंतर युगची एंट्री झालेली आहे. हा युग आल्यामुळे घरातील वातावरण खूप असं छान झालेलं आहे. खूप दिवसानंतर आलाय म्हटल्यावर सगळेजण त्याची विचारपूस करताय, त्याच्या भेटीगाठी सगळं काही अगदी व्यवस्थित पार पडत असतं. तर आता वसू आत्याने रम्याला समजतं की युग आलाय. तर आता रम्या म्हणते की आता तर फडला हा, हा कशाला आला आता इथे? तेव्हा आता रम्या असं बोलल्यावर वसू आत्या म्हणतात की रम्या, जरा दमाने घेतेस का तू? अगं आपल्या हाताशी कोणीच राहिलं नाही आहे ह्या देशमुखांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला. पण मला असं वाटतं की आपण ना ह्या युगला हाताशी धरून सूड उगवू शकतो ह्या देशमुखांचा, कारण हा खूप दिवसानंतर आला, याला काय काय घडलेल्या गोष्टी त्यासुद्धा माहिती नाही आहे आणि आपण ना याला आपल्या हाताशी ठेवायला तयार आहोत. तुला काय वाटतं रम्या, आपण युगला हाताशी धरून देशमुखांचं घर बरबाद करायचं का? कारण युग आपल्या साईडने वळू शकतो, त्याला कसं वळवायचं हे आपल्या हातात आहे. तेव्हा रम्या म्हणते की मम्मा, जर असं असेल आपण यांचा सूड उगवायला युगची मदत घेणार असेल आणि तो जर तयार असेल तर काय हरकत आहे. असे आपण आता काही चुकीचं काम करू शकत नाही, पण एखाद्या व्यक्तीला आपण हाताशी धरून त्याला प्लॅनिंग वाईज जर देशमुखांचं घर उद्ध्वस्त करायला भाग पाडलं तर ते होईलही शक्य, असा रम्या आणि वसूमध्ये प्लॅन ठरलेला असतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आपण असं बघतोय की इकडे गुरुजींनी कौल दिलेला आहे, त्यामुळे काव्या तिच्या रूममध्ये बसलेली असते, पण तिचं बिलकुल लक्ष नसतं. ती म्हणते की कोणतं संकट येणार आहे माझ्यावरती, मी काय करू, कोणाला सांगू. तिने पार्थला पण अजून काहीच सांगितलेलं नसतं. तेव्हा आता पार्थ अचानक तिथे येतो आणि गणपतीच्याबद्दल तिच्याशी जरा बोलत असतो की काव्या, काल किती मजा आली ना, ते ॲडव्होकेट आले आणि मम्माने डायरेक्ट प्रश्न विचारला की हा कोण आहे. पण बरं झालं ते आपल्या साईडने बोलू तरी लागल्या. पण काव्याचं लक्षच नाही आहे, तिला काही समजत नाही आहे की पार्थ काय काय बोलतोय ते. त्यानंतर पार्थ म्हणतो, हॅलो काव्या, अगं मी तुझ्याशी बोलतो, तुझं लक्ष कुठे आहे? त्यावर काव्या म्हणते की तुम्ही काही म्हणालात का, सांगा ना काय बोलत होता. तेव्हा पार्थ म्हणतो की परत परत तुला तेच सांगायचं का, एवढ्या वेळ मी काय बडबड करत होतो, काहीच लक्ष नाही आहे तुझं. काव्या म्हणते, अहो खरंच माझं लक्षच नव्हतं. मी काय म्हणते, मला एक गोष्ट सांगा ना, तुमच्याकडे ते गुरुजी येतात ना, ते गुरुजी जे काही शब्द बोलतात, जे काही कौल देतात ते खरं असतं का? तर पार्थ म्हणतो, हो, ते गुरुजी खरं सांगतात, म्हणूनच आईचा त्यांच्यावर फार विश्वास आहे आणि ते नेहमी येतात ना आपल्याकडे, आपण बोलवलं की ते लगेच येतात, त्यामुळे त्यांच्यावर विश्वास तर बसणारच. का बरं, काय झालं, असं आता पार्थ काव्याला विचारतो. त्यावर काव्या म्हणते की नाही हो, असंच विचारलं मी तुम्हाला, कारण ते नेहमी येतात ना. मग आज माहितीच नसतं पार्थला की काव्याकडे पण गुरुजी येऊन गेले. तो म्हणतो की आताचीच गोष्ट घे ना, नंदिनीला गुरुजींनी सांगितलं होतं की तुझ्या आयुष्यात वादळ येणार आहे, मग आलंच ना वादळ. नंदिनी किती टेन्शनमध्ये होती मागचे काही दिवस, माहिती आहे ना काव्या तुला? काव्या म्हणते, हो ना, म्हणूनच मला पण टेन्शन आले. पार्थ म्हणतो, काय कसलं टेन्शन? तेव्हा काव्या आता मनातल्या मनात म्हणते की मी आता सध्या पार्थना नाही सांगत की माझ्या आयुष्यात वादळ येणार आहे ते, कारण ते पण विचार करतील आणि ते सुद्धा मलाच टार्गेट करतील, त्यापेक्षा मी गप्पच बसते. प्रेक्षकांनो, पुढे आता मानिनीला कुठून तरी समजले की काव्याचं लग्नाआधी अफेअर होतं, पण आता काव्या ही गणपतीची पूजा वगैरे आटोपल्यावर तिची सगळी ज्वेलरी काढत असते. तेव्हा आता ती मंगळसूत्र काढायला जाते तर मानिनी म्हणतात की अगं लग्नाआधी जी काही अफेअरची गाठ बांधून ठेवलेली असते ती जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत ह्या मंगळसूत्राला काहीच व्हॅल्यू नसते. तुझा भूतकाळ, तुझं अफेअर मला समजलं काव्या, तू आमची किती मोठी फसवणूक केली आहे. तुझं लग्नाआधीचं प्रेम हे तू लपवून ठेवलंस आमच्यापासून, धोका दिलायस तू आम्हाला. आता मला उत्तर हवे की आहे तरी कोण तो, आणि तू आमची फसवणूक केली आहेस त्याचं जाब विचारते मी तुला काव्या, असं का केलंस तू? त्यावर आता काव्या खूपच घाबरते आणि तिला समजतच नसतं की आता मानिनी काकूंना मी काय उत्तर देऊ, कारण त्यांनी असा प्रश्नच विचारला आहे की नक्की तुझ्या आयुष्यात होतं तरी कोण आणि मग त्याचं काय झालं, तू हे लग्न करायला का तयार झाली, असे बरेच प्रश्न आता मानिनी काव्याला विचारणार असतात. तेव्हा आता काव्याचे डोळे खाडकन उघडतात, कारण तिला आठवतं की गुरुजींनी मला आधीच अलर्ट केलं होतं की भूतकाळ तुझं समोर येणार आहे, मोठं वादळ येणार आहे, ज्यात तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार. तोंडात आलेलं उत्तर जर तोंडात धरशील तर त्याचे परिणाम अजून वाईट होऊ शकतात. त्यामुळेच आलेलं उत्तर आणि आलेला प्रश्न तुला झेलून त्याचं समस्या निस्तारावी लागेल. आणि हे सगळं ऐकल्यानंतर आता काव्या खूप रडत असते. तेव्हा आता प्रेक्षकांना एवढ्या मोठ्या संकटातून काव्या कशी सुटणार? पार्थ तिला ह्या गोष्टींमध्ये मदत करेल का? की जीवा आणि काव्याचं अफेअर होतं हे आता घरच्यांना समजणार? असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem. अशाच डेली प्रोमोसाठी, अपडेटसाठी, रिव्ह्यूसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.